सांगली येथे 11 तारखेला होणाऱ्या ओबीसी मेळाव्यानिमित्त शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी ओबीसी समाजाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या प्रसंगी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, मुस्लिम ओबीसी नेते शब्बीरभाई अन्सारी, माजी नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत आणि म्हणून उद्याचा मेळावा हा सामाजिक एकतेचा संदेश देणारा मेळावा आहे. मला वाटते एकामेकाला शिव्या घालून या ठिकाणी भुजबळ साहेब त्यांना शिव्या घालून मला वाटते हा प्रश्न सुटणार नाही. आपले पाहिलं असेल, काल परवा 2 दिवसात जरांगेंचं सांगलीमध्ये सभा झाली. सांगली जिल्ह्यातला मराठा समाज हा हुशार आहे. त्यांना माहीत झालंय कदाचित की जरांगेंच्या मागण्या प्रत्येक 15 दिवसाला महिन्याला बदलत आहेत आणि या मागण्या अतिशय चुकीच्या आहेत. त्यामुळं सांगली जिल्ह्यातल्या मराठा समाजानं जरांगेंना रिस्पॉन्स दिला नाही. अतिशय अल्प प्रतिसाद त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला लाभला. यातूनच मला वाटते खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं प्रबोधन झालं असावं. आम्ही मराठा समाजाच्या बरोबरीनं आहोत. आम्ही सुद्धा अनेक 58 मोर्चे जे निघाले मोर्चे, त्यामध्ये सुद्धा 40-50% ओबीसी सुद्धा त्या मोर्चामध्ये होता. मुस्लिम समाजाने आमच्या पाण्याच्या बाटल्या दिल्या, खाऊचे पाकिट वाटप केली. अनेक ओबीसी समाजानं त्या ठिकाणी मराठा समाजाच्या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि मराठा समाजाला सुद्धा ओबीसी मधलं आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचं समर्थन केलं. परंतु जरांगेंची जी मागणी आहे की 50%च्या आतच ओबीसी मधून.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.